विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा इथं दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी शुक्रवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदताई बेंगाळ, सचिव अंकुशराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक शिंदे RB, Sarkate VS, पर्यवेक्षक कसाब सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मुख्याध्यापक शिंदे सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्राविषयी सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेश्राम सरांनी केले व आभार काळे सर यांनी मानले. हिंगोलीवरून Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, अजेगावकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.